एक निसर्ग कविता सादर करतोय. सांज कोवळ्या क्षितिजावरती रंग केशरी ओले ग, निळे मलमली तरल चांदणे निशिगंधाने न्हाले ग. हिरव्या रेशीम गवतावरती रान फुलांची नक्षी ग, पंखावरती आभाळ घेऊन उडे जांभळा पक्षी ग. पिवळा शालू नेसून बाभुळ कोणासाठी नटली ग, साजण स्पर्शाने लाजाळू मिठीत काही मिटली ग. वयात येऊन पश्चिमाही सलज्ज लाल महाली ग, काजळ म्हणून या रात्रीची तीट लावते गाली ग. लाल तांबडी पायवाट ही गुलमोहराचे माहेर ग, शुभशकुनाची चैत्र पालवी ठेवणीतला आहेर ग. रूप गर्विते वाणी कमनीय गौर नदीचा बांधा ग, झोके घ्यावया वेलींकरता डहाळीच होते खांदा ग. पाऊस धारा किया नाजूक सुरेल सतारी तारा ग, हे चंद्राचे शुभ्र किरण की कुणी पसरला पारा ग. दिवे लागणीच्या वेळेसच तना मनाला लागण ग, कधी यायची सजणी किंवा कधी यायचा साजण ग. पूर्व असो की पश्चिम किंवा दक्षिण अथवा उत्तर ग, तुझ्याच अस्तित्वाचे दरवळे इंद्रधनुषी अत्तर ग. तुझ्याच अस्तित्वाचे दरवळे इंद्रधनुषी अत्तर ग. अनिल वसंत दीक्षित उर्फ सारंगनील, मोबाईल क्रमांक नव्याण्णव दोनशे सव्वीस एकशे तेहतीस पंच्याहत्तर. धन्यवाद.